सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुंभमेळ्यासाठी नाशिक महापालिकेनं पाठवलेल्या पंधरा हजार कोटींच्या आराखड्यांमध्ये किती रुपये मिळतील याची शाश्वती नसल्यामुळे बांधकाम विभागानं चार हजार कोटींचा आराखडा गुंडाळून जवळपास दोन हजार कोटी रुपयांचा रस्ते आराखडा केलेला आहे. त्यात एकशे पंच्याण्णव किलोमीटरच्या रस्त्यांचं अस्तरीकरण, डांबरीकरण केलं जाणार आहे. बाह्य अंतर्गत बाह्य वळण रस्त्यांचा यात समावेश आहे. सन दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत असून महापालिकेसह शासकीय यंत्रणांनी चोवीस हजार कोटींचा आराखडा शासनाला सादर केला आहे. त्यात महापालिकेच्या पंधरा हजार कोटींच्या आराखड्याचा समावेश असला तरी एक रुपया देखील अजून मिळालेला नाही. निधी मिळत नसल्यामुळे महापालिका अस्वस्थ असून चार हजार कोटींचा आराखडा दोन हजार कोटींवर आलेला आहे. त्यात सिंहस्थ काळात वाहतूक नियोजनासाठी अंतर्गत, मध्य आणि बाह्य रिंग रोड असून अस्तित्वातील रिंग रोडचे अस्तरीकरण, डांबरीकरण आणि डागडुजी केली जाणार आहे. त्यासाठी सुमारे दोन हजार कोटींचा खर्च येणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.